सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीने जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी व सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीसचे दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी माण पंचायत समितीच्या वतीने सादर करण्यात आलेल्या संचलन व धनगरी गजनृत्याचे सर्वांनीच लक्ष वेधून घेतले. पंचायत समिती माणच्या वतीने सांस्कृतिक वारसा म्हणून वार्षिक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव उद्घाटन प्रसंगी धनगरी गजनृत्य सादर करण्यात आले. ढोल आणि सनईच्या तालावर सादर केलेल्या या गजनृत्याने उपस्थित सर्वांची मनं जिंकली. उपस्थित सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यासह सर्वच मान्यवरांनी टाळ्यांचा ठेका धरत या गजनृत्याला चांगलीच दाद दिली.
नाही असं हे नृत्य. शुभ्र पांढरा आणि हिरव्या रंगाचं कॉम्बिनेशन असणारा हा रंग पंचायत समिती मान चे प्रतिनिधित्व करत आहेत माननीय प्रदीप शेंडगे साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती मान. समृद्धतेचं प्रतीक असणारा हा रंग हिरवा, सौभाग्याचं आणि संपन्नशीलतेचं प्रतीक असणारा रंग पांढरा, पंचायत समिती मान. या ढोल, सनई आणि सुरांच्या तालात हे नृत्य सादर केलं जातं. प्रचंड उत्साह आणि एनर्जी असणारं हे नृत्य, मानचं नृत्य, गजनृत्य. दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये हे नृत्य सादर करण्याची संधी आणि मान या तालुक्याला मिळालेला होता. मान तालुक्याला हा मान मिळालेला होता गजनृत्य सादर करण्याचा. आपली महाराष्ट्राची लोकधारा असणारं हे नृत्य सादर करत आहे पंचायत समिती मान दहिवडी. गजासारखा डामडौल असणारं हे नृत्य म्हणून गजनृत्य. या नृत्याला दीडशे ते दोनशे वर्षाची परंपरा आहे. अतिशय तालबद्ध सनईच्या सुरामध्ये आणि ढोलाच्या आवाजामध्ये हे नृत्य सादर केलं जातं. नृत्य सादर करत असताना बेभान होऊन लोक नृत्य सादर करतात, बाकी कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही असं हे नृत्य. सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग असणारं हे गजनृत्य तेवढ्याच उत्साहानं आणि ताकदीनं साजरं केलं जात आहे. पंचायत समिती मानचे कर्मचारी, चला आपण पुढे जाऊया.
राजधानीच्या तख्तावरती ज्यांना नृत्य सादर करण्याचा मान मिळाला, संपूर्ण देशातून हे नृत्य सादर केलं झालं, महाराष्ट्रातून, माण तालुक्यातून आणि तेही सातारा जिल्ह्यातून हे गजी नृत्य या ठिकाणी आपण पाहत आहात, अनुभवत आहात. अतिशय सुंदर सादरीकरण. ऐतिहासिक वारसा, परंपरा, संस्कृती जपणारा हा माण तालुका, त्याचं नृत्य या ठिकाणी सादरीकरण होत आहे. हिमालयात सह्याद्रीच्या डोंगरकुशात राहणारी ही भटकणारी धनगरी जमात आणि या मनोरंजनासाठी ही जमात हे नृत्य सादर करते.
सातारा दिडकीच्या नावानं, मान तालुक्याच्या नावानं, सुंदर मंडल सुंदर अनुकुणाचं
मांडल सुंदर अनुकुणाच,
सातारा या जिल्ह्यात मान एक तालुका,
सातारा या जिल्ह्यात मान एक तालुका.
वंदन या करून मान्यवर लोकांना,
वंदन या करून मान्यवर लोकांना, वंदन या
वंदन या
जबरदस्त जोश असणारं हे नृत्य या ठिकाणी सादर होत आहे.
करून अधिकारी वर्गाला, वंदन या करून अधिकारी वर्गाला,
उत्साह वाढत आहे, ताल धरत आहेत. आपणही टाळ्यांची साथ देऊया, जोरदार टाळ्या वाजवूयात.
वंदन या करून कर्मचारी लोकांना,
प्रचंड उत्साह, सळसळून वाहणारं रक्त, आपले कर्मचारी नव्या जोमानं कामाला लागतील.
वंदन या करून कर्मचारी लोकांना.
शिंगणापूरच्या महादेवा गोंदवलेच्या गणबुवा,
वर्षातून एकदाच संधी मिळते ही.
शिंगणापूरच्या महादेवा गोंदवलेच्या गणुबुवा,
पंचा हो श्री रामा म्हसवड नगरी सिद्धनाथ,
मसू पंचा हो श्री रामा म्हसवड नगरी सिद्धनाथा,
श्री बागा भोजलिंगा टाकेवाडी सतोष,
श्री वाघा भोजलिंगा टाकेवाडी सतोषा.
हो अशा या शूरवीरांच्या सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माननीय सीईओ मॅडम आणि जिल्हाधिकारी सरांना आणि माननीय शिक्षणाधिकारी मॅडम सातारा व्हिडिओ मान आणि गट शिक्षणाधिकारी पंचायत वर्गा आज धावंत कलावंतांची पाग या ठिकाणी भरलेली असायला
सायला वर्गा सायला वर्गा
हे गजनृत्य महाराष्ट्रातील लोककला धनगरी गजनृत्य सव्वीस जानेवारीला दिल्लीच्या तख्तावर गेलेला असायला वर्गा.
सायला वर्गा.
इंदिरा गांधी पंतप्रधान असताना हे गजनृत्य दिल्लीच्या तख्तावर संचलनासाठी गेले असायला बरं का. आणि असा हा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवला.
मागचं नेमकं कारण काय असायला
बर का?
अरे भावी पिढी कल्याण, महाराष्ट्राच्या कल्याण.
भावी पिढी कल्याण, महाराष्ट्राच्या कल्याण.
हक्क नव्या पिढीचा पुण्यतिथीच्या दियाचा.
हक्क नव्या पिढीचा.
सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.